नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. Wings of Shreeyash या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अपूर्वा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण एक अगदी वेगळा पण मनाच्या आत खोलवर जाऊन विचार करायला लावणारा विषय घेऊन आलो आहोत. कधी असं झालंय का की तुम्ही गाडी चालवत आहात, मनात काही चिंता आहे, काही त्रास आहे, काही गोंधळ आहे आणि अचानक तुमच्यासमोर स्वामींचा फोटो येतो? कधी एखाद्या ट्रकच्या मागे, कधी रिक्षाच्या काचेवर, कधी रेड सिग्नलवरच्या गाडीत. तेव्हा मनात येतं, हा काही योगायोग आहे का, की स्वामी स्वतः काहीतरी मला सांगत आहेत? अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. आपण सगळेच मानतो की स्वामी समर्थ हे सर्वत्र आहेत, पण कधीकधी जेव्हा आपण खूप तणावात असतो, मनावर भार असतो आणि आपली श्रद्धा थोडी ढासळायला लागते, तेव्हा स्वामी काही ना काही मार्गाने आपल्याला त्यांची आठवण करून देत असतात. त्यांची पद्धत अगदी साधी असते. कधी गाडीत फोटो दिसतो, कधी मोबाईलवर अचानक व्हिडिओ येतो, कधी मित्रांकडून जय जय स्वामी समर्थ असा मेसेज येतो. हे सगळं योगायोग नसतात. हे म्हणजे एक हलकं स्मरण असतं, मी आहे रे तुझ्यासोबत असं सांगण्याचा. जेव्हा आपण मानसिक किंवा शारीरिक त्रासात असतो, आपली ऊर्जा कमी होते, मानसिक ताणतणाव असतो. जेव्हा आपण मानसिक किंवा शारीरिक त्रासात असतो, आपली ऊर्जा कमी होते, नैराश्याने ग्रासलेला असतो, चिंता सोडत नसते, तेव्हा ईश्वरी शक्ती कोणत्या ना कोणत्या रूपात प्रकट होत असते आपली आंतरिक शक्ती जागृत करण्यासाठी. स्वामींचा फोटो दिसणं म्हणजे तुमचं मन अजूनही श्रद्धेत आहे, अजूनही स्वामींशी कनेक्टेड आहे आणि स्वामी तेच बघत असतात. स्वामी आपल्या भक्तांना वेळोवेळी सांगतात, माझं स्मरण करा, मी तुमच्या सदैव पाठीशी आहे. आणि म्हणूनच गाडीत फोटो दिसणं म्हणजेच आधाराचं, खात्रीचं आणि प्रेमाचं चिन्ह हो. आपण जेव्हा श्रद्धेने जागे होतो तेव्हा आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीत संकेत दिसतात. कधी गाण्यांच्या ओळींमधून, कधी एखाद्या अनोळखी व्यक्तीच्या बोलण्यातून, कधी तर एखाद्या छोट्या प्रसंगातून जणू स्वामीच आपल्याशी बोलत आहे असं वाटतं.
पण या सगळ्यामागे एक गूढ सत्य आहे. स्वामी आपल्याला दिशा दाखवतात, पण निर्णय घ्यायचा असतो तो आपल्यालाच. ते फोटो दाखवतात म्हणजेच सांगतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणूनच घाबरू नका, उलट त्या क्षणी डोळे मिटा आणि म्हणा, श्री स्वामी समर्थ. लोकांच्या अनुभवाच्या गोष्टी. अनेक लोकांचे स्वामींच्या बाबतीत असे अनेक अनुभव आहेत. कोणीतरी सांगतं, माझी गाडी अपघाताच्या अगदी थोड्या आधी थांबली आणि समोरच स्वामींचा फोटो दिसला. कोणीतरी सांगत होतं, माझं मन खूप उदास होतं आणि त्या दिवशी रस्त्यात 3 वेगवेगळ्या गाड्यांवर स्वामींचे फोटो मला दिसले. हा योगायोग नाही, तर स्वामींनी तुम्हाला दिलेला दिलासा असतो. खरं तर ही श्रद्धेची लहर असते. स्वामी सांगतात, तू थांब, विचार कर, घाई करू नकोस. ते आपल्याला योग्य तो रस्ता दाखवतात. थेट उत्तर देत नाहीत, पण दिशा मात्र नक्कीच दाखवतात. बऱ्याचदा तुम्हीही या गोष्टींचा अनुभव घेतला असेल. जेव्हा तुम्ही एखाद्या त्रासात असता, संकटात असता, मानसिक, शारीरिक अस्थैर्य असतं आणि समोरच स्वामींचा फोटो दिसतो, तेव्हा मनात एक शांतता येते ना, ते म्हणजेच स्वामींचा स्पर्शरेषा होय. ती लहर जरा अनुभवता आली पाहिजे. ती अनुभवली तर तुम्हाला नक्की जाणवेल की ते खरंच आपल्यासोबत आहेत. स्वामी आपल्याला असे अनेक संकेत वेळोवेळी देत असतात, पण स्वामींच्या या संकेतांचा अर्थ काय तो जाणून घेऊया. स्वामींच्या संकेतांचा अर्थ. आता एक प्रश्न पडतो, स्वामी काहीतरी सांगतात, पण ते नक्की काय सांगतात? त्यांचे संकेत नेमके कसे ओळखायचे? तर उत्तर अगदी सोपं आहे. मन शांत ठेवा, कोणताही जास्त विचार करू नका आणि कोणत्याही गोष्टींचे जास्त अर्थ लावू नका. संकटकाळी जेव्हा आपल्याला स्वामींचा फोटो दिसेल तर तिथे थांबा, नमस्कार करा आणि मनात म्हणा, स्वामी मी ऐकतेय, तुम्ही काय सांगता ते मला समजू तरी द्या. कधीकधी उत्तर हे लगेच मिळतं, पण कधीकधी काही तासांनी, काही दिवसांनी किंवा एखाद्या व्यक्तीमार्फत ते उत्तर मिळतं. पण हो, ते उत्तर मिळतं हे मात्र नक्की.
श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नाही. श्रद्धा म्हणजे मनाची शक्ती. स्वामींचे फोटो, त्यांचे नामस्मरण, त्यांच्या कथा, हे सगळं म्हणजे आत्मविश्वासाचं आणि प्रेमाचंच रूप आहे. जेव्हा कधी गाडीत स्वामींचा फोटो दिसतो तेव्हा काळजी करू नका. तो म्हणजे त्यांच्या उपस्थितीचा प्रत्यक्ष अनुभव असतो. स्वामी सांगत असतात, तू एकटा नाहीस, मी तुझ्या सदैव सोबत आहे. तुमच्या आयुष्यात कितीही अंधार असला, कितीही कष्ट असले, कितीही दुःख असले, तरी फक्त स्वामींचं नाव घ्या. स्वामींचं नाव म्हणजे प्रकाश आहे. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा केव्हा तुम्हाला स्वामींचा फोटो दिसेल तेव्हा हसून म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि विश्वास ठेवा, सर्व काही योग्य आणि वेळेतच सुरळीत होईल. शेवटी एवढंच सांगावंसं वाटतं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी, हे छोटे अनुभव आपल्याला आयुष्यभराची शांती देऊ शकतात. स्वामी समर्थ हे आपल्याला मार्ग दाखवतात, पण त्यावर चालायचं कसं हे आपलं आपणच ठरवायचं असतं. म्हणूनच जेव्हा कधी तुम्ही एखाद्या चिंतेत असाल, त्रासात असाल, दुःखात असाल आणि स्वामींचा फोटो तुम्हाला एखाद्या गाडीवर दिसलाच, तेव्हा स्वामींना मनोभावे नमस्कार करा आणि मनात म्हणा, स्वामी धन्यवाद, तुम्ही सदैव माझ्यासोबत आहात. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हालाही अशा प्रकारे स्वामींची अनुभूती कधी आली असेल, तुमचा अनुभव कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, स्वामींवर तुमची श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये नक्की श्री स्वामी समर्थ लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.